बस व्यवस्थित राहायचं.
कधी बाप घेतला का असा ड्रेस माझ्यासारखा?
हा, त्या बहीण मान्य तुझ्या ममाची बोमाडिंगी पाय जसं काय घेतल्या वाणी.
ओ मामाजी,
ए बाप्पा,
हा
ह्या तुझा ह्यावाला दे ना का?
बाय, मी कसा देऊ बाय, माझा माझाच आहे.
अरे नारायण,
तरी असा वाचड बिचड करू नको, लग्नाचा कार्यक्रम आहे.
मग बाप म्हणून नाही दिला मग.
हा नमस्कार, पाहुणे आले बे.
आज कसा अतिशय आनंदाचा दिवस उजळलाय. आज आपल्या नारायणचं लग्न होणार. आज आपला नारायण कसा आनंदित असेल, दिसायला कसा सुंदर दिसत असेल, नाही का? म्हणूनच माझ्या माया बहिणींनो, तुम्ही आमच्या नारायणच्या लग्नाला यायचं बरं का. कुणीही यायला विसरू नका. हा, मी स्वयंपाकासाठी आचारी म्हणून आमच्या सुनील भाऊला बोलवलं आहे आणि डेकोरेशनसाठी सौरभ भाऊला. डेकोरेशनची व्यवस्था सुद्धा झालेली आहे. फक्त आवड आहे ती तुमची येण्याची लग्नाला. आमचा नारायण कसा खुशीत असेल. आणि सर्वाला पत्रिका का मिळाल्या ना, मग कशाची चिंता नाही. सुनील भाऊ सुद्धा स्वयंपाकात प्रांत आहे बघा. लाडू वगैरे असा गोल गोल बनवतो ना, एक खाल तर पाच खाल्यासारखे वाटेल. आमचा मनीराम पाटील तर भाजीमध्ये तरबेजच आहे, त्याला तोड कोणीही नाही. ए सौरभ भाऊ, अरे साऊंड सिस्टीम तयार ठेव ना. झोपता का तुम्ही? फुकटचे पैसे हो का? ए सौरभ दादा, सौरभ दादा म्हणजे आमचा झोपाडू माणूस, त्याला कधीही झोपच असते. पण माझे ते मित्र आहे ना, एकदम स्टंट आहे ते कधी. अरे नारायण, शाबास, आज कसा बघ हिरो सारखा दिसतो आहेस.
ए दादा, मिशी पाय ना माझी जमली.
अरे एक नंबर.
अगा अरे राम राम जे मामाजी, राम राम.
हा ड्रेस जमला का मी घेतलेला?
जमला.
5,000 झाला ते.
झाला तुझ्या मामाले.
बरं गुड्या निसटून जायचं मग.
अरे नारायण, घर व्यवस्थित राहायचं.
कधी बाप घेतला का असा ड्रेस माझ्यासारखा?
हा त्या बहीण मान्य तुझ्या मामाची बोमाडिंगी पाय जसं काय घेतल्या वाणी.
हो मामाजी.
ए बाप्पा,
हा
ह्या तुला ह्यावाला देणं का?
बाय मी कसा देऊ बे? माझा माझाच आहे.
अरे नारायण, आज
तरी असा वाचड बिचड करू नको, लग्नाचा कार्यक्रम आहे.
शांत राहायचं.
मग बाप म्हणून नाही दिला मग.
हा नमस्कार, पाहुणे आले.
पाहुणे आले बघ.
नमस्कार
नमस्कार नमस्कार नमस्कार. होऊ द्या लवकर, पुन्हा आम्हाला गाडी भेटली पाहिजे.
या.
अक्षता पुरल्या का?
थांबा महाराज, थांबा थोडं.
अक्षता पुरल्या का?
हो हो, अक्षता पुरल्या.
हा शुभ मंगल सावधान आली लग्न घटी समीप नवरा याओ नियावे धरा दृष्टा दृष्टा वधूवरान करणे दोघे कलावी उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे कुर्या सदा मंगलम शुभ मंगल सावधान.
आणि हे बघा बाबा, आपल्याला पुष्कळ कामं आहेत ना आता.
मी काय म्हणतो, कामाचा झालं ना ते तिकडेच
हो, सर्व व्यवस्था झालेली आहे बाबा.
झाली आहे.
हो.
अच्छा, मी काय म्हणतो, चला आपण तिकडे थोडस बसू. आणि
ए दादा, जाना का भात वाढ जाना.
हा, काय रे? हो हो, मी सर्व व्यवस्था केलेली आहे ना. तू मिळायचा नाही.
नमस्कार, तुम्ही भात खावा. ए बाबा, तू काय करते का?
हॅलो हॅलो, निकेश तलांडे यांच्या घरी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. तरी सर्व आपले जे लग्न वराडी आहे त्यांनी निलेश तलांडे यांच्या घराकडे जाण्याची करावी जेवण करण्याकरता.
बापा बापा, तिकडे जेवणाची व्यवस्था झाली का? वहिनी जाऊ मग भात खावाले. हा वहिनी का बोलताय?
जाऊ बाई, अगं दुकाना घे ग.
हा सांगा ना. काय ग जाऊबाई, मला खूप लाज वाटते ग.
अगं घे ना ग.
नाही ना, खरंच जाऊबाई.
बघा बापूजी, जाऊ बाई लाजून राहिली.
घे ना.
जाऊबाई सांगा ना तुम्ही यांना, यांनाच घ्यायला लावा.
बापूजी,
वहिनी तू नाव घे म्हणा.
जाऊबाई खरं सांगू?
बापूजी तुम्ही घ्या ना नाव.
हा
नाही, पहिलं ते मग मी.
नाही ना जाऊबाई, सांगा ना तुम्ही.
नाही नाही नाही, तसं नाही. नाही, तसं नाही.
जाऊबाई तुम्ही एक काम करा, तुम्हीच नाव घ्या.
अगं मी घेतली माझ्या लग्नात, तू घे ना.
आता पण घ्या ना.
वहिनी घेऊन दाखव बरं.
हो घ्या ना,
अगं मी कशी घेऊ?
घे ना ग जाऊबाई.
लग्न तुझ्याशी, नाव माझं.
अरे पण चालते ना जाऊबाई, घे ना. अशी का करतेस ग?
जन्म दिले मातेनी, पालन केले पित्यानी. जन्म दिले मातेनी, पालन केले पित्यानी.
हा
हरिदाचं नाव घेते पत्नी या नात्यानी.
असं बाय. हा
अगं घे ग.
नाही, लाज लागत आहे का?
नाही ना. हा मग हो घ्या ना.
मी घेऊ का मग? घेतो बाय मग. बायकोच्या हिशाचा घेतो, मग माझ्या हिशाचा, दोन्ही.
बापूजी, जाऊबाई खूप लंबी पाहिले.
काय ग जाऊबाई,
अरे का करू म्हणतो, घेतो बा. तेरे इश्क और प्यार में बाकी लक्षात ठेव, आठवण ठेव, मग कधी कुठे कामी लागू शकते. हा, तेरे इश्क और प्यार में किरण पागल हो गए हम. तेरे इश्क और प्यार में किरण पागल हो गए हम. ज्यादा बोलेगी तुझ्या मायला थोबाड फोड देंगे हम.
नाव घे. राग आला का? नाही आला तर मग दुसरा घेतो. घेऊ का? नाही, एक घेऊनच टाकतो. पाय आता घेतो दुसरा. कारी कोंबडी सफेद अंडा, पांढरी कोंबडी पांढरा अंडा, दोन्ही सारखेच देते. पांढरी कोंबडी पांढरा अंडा देते, कारी कोंबडी पांढरा अंडा. हा, कारी कोंबडी सफेद अंडा. किरण तुझं नाव घेतो, जीव झाला थंडा.
याचबरोबर दिसला का बाळ माझा या नाट्य दंडारीचा पहिला अंक समाप्त झालेला आहे. तरी प्रेक्षक माझे मायबाप, जसे तुम्ही आम्हाला साथ दिल्या तसेच अंक आणि 3 साथ द्याल. तत्पूर्वी तुमच्या आवडीचा एक रेकॉर्डिंग डान्स होत आहे.
हॅलो, हॅलो, जेणेकरून दिसले का माझे बाळ या दंडार प्रयोगाकरिता, अर्थात बायको तुझी नजर माझी नजर ठेवून देणगीदारांनी आदिवासी गोंड समाजाला देणगी प्राप्त झालेली आहे. राकेश भाऊ दंडेकवार यांच्याकडनं 5000 रुपये, किशोरजी आत्राम यांच्याकडनं 100 रुपये, रत्नमाला करपते यांच्याकडनं 100 रुपये, बापूजी चोरी यांच्याकडनं 100 रुपये, श्रवणी नत्रा नारायण गावतोरे यांच्याकडनं 40 रुपये, रायबाई मळावी यांच्याकडनं 100 रुपये, शिव माणिक आत्राम वेलगूर यांच्याकडनं 100 रुपये, सीताता संदीप Gurnule यांच्याकडनं 50 रुपये,
सुरेश करपते यांच्याकडनं 100 रुपये, ताराचंद करपते यांच्याकडनं 100 रुपये, लक्ष्मण चनेकार यांच्याकडनं 100 रुपये, मल्लय्या मोकिलवार यांच्याकडनं 100 रुपये, तुकाराम जयरापवार यांच्याकडनं 100 रुपये, दामोदर मडावी यांच्याकडनं 100 रुपये, दशरथ मडावी यांच्याकडनं 100 रुपये, बापूजी चन्नेकर यांच्याकडनं 100 रुपये, विनोद गुरुले यांच्याकडनं 50 रुपये. तसेच येणे करून देणगीधारक पेंटू टेकाम यांच्याकडनं 100 रुपये, सुनील भेंडारे यांच्याकडनं.